तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
संतांची शिकवण आचरणात आणावी. हरिभक्त परायण सर्जेराव शिंदे. अंकलखोपमध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 764वा संजीवन समाधी सोहळा. संतांनी समाजातील विषमता दूर करून समतेचा संदेश दिला. सर्व एकाच देवाचे लेकरं आहेत, मग भेदभाव कशासाठी? आपणही हा दिलेला संदेश आचरणात आणावा, त्यांची शिकवण समाजात रुजवावी. संतांचे विचार आणि शिकवण आपण आचरणात आणावी, यातच मानवजातीचे कल्याण आहे आणि ही शिकवण समाजापर्यंत पोहोचवावी, असे विचार हरिभक्त परायण सर्जेराव शिंदे यांनी अंकलखोप येथे व्यक्त केले. अंकलखोप येथील शिंपी समाजाच्या वतीने संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 764वा संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. हा सोहळा विठ्ठल मंदिरात संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण सर्जेराव शिंदे यांचे नामदेव महाराजांच्यावर सुश्राव्य कीर्तन झाले. कीर्तन सोहळ्यानंतर टाळ मृदंगांच्या गजरात ग्राम प्रदक्षिणा करण्यात आली. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिलीप वनारसे, संजय पिसे, विजय पिसे, सुरेश पिसे, विकास पिसे, रमेश वनारसे, रोहित वनारसे, शिवाजी सावंत, शंकर सावंत यासह सर्व शिंपी समाज बांधव उपस्थित होते.